अ, जयेश शेठकडे गेलेलो, रिया जयेश, त्यांनी पण सांगितलं की आम्ही तिथे येऊन शर्यत करणारच आहे, सोन्या तिथे येणार, सोन्या पळणारच सव्वीस तारखेला.
हम्म.
देसाईच्या ज्या शर्यती आहेत त्या कुठल्या ग्रुपच्या नाही आणि वैयक्तिक नाहीत. जो हा वर्ष आहे एक्कावन्नवा वर्ष आहे, पारंपरिक आहेत त्या. कठोर निर्णय असेल का एकही माणूस किंवा एकही सट्टेवाला तिथे आतमध्ये दिसणार नाही.
हम्म.
दोनशे तीनशे लोक तर हॉल लोक हॉलमध्ये झोपू शकतात, एवढी जागा आहे. आत्ता तुम्ही तिथून आले, ते पण आपण त्यांना फ्रीमध्ये देऊ.
हम्म, हम्म, हम्म.
राहुलभाई आलेले, रा राहुलभाई माझ्या छोट्या भावासारखे आहेत.
हम्म.
तू सांगशील तेवढ्यावर मी फिरवतो, नाव नाव देतो. मी बोललो त्याला दहा अकरा लाखावर दे, त्याने सांगितलं अकरा लाखावर टाकून दे.
आणि अजून त्यांच्याकडे कमीत कमी ना आठ ते नऊ दिवस आहेत, म्हणजे एक हप्ता पडलेला आहे. आणखी खूप सारं काम. मित्रांनो या साईडला बघू शकता लांब लांबपर्यंत मस्त एकदम शेत शेत आहेत आणि नक्कीच आपल्याला इकडे नंदी बांधता येतील बैल. थोड्या वेळानंतर ना आणखी काम चालू आहे, समोरच बघू शकता. आता हे जरी खोदलेलं असेल ना तरी एकदम प्रॉपर प्रॉपर लेवलिंग केली जाईल आणि हे आहे ना तास थोडंसं असं वरती केलं जाईल. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे देसाईला, म्हणजे सव्वीस जानेवारीला मानाचं मैदान असतं त्याच ठिकाणी. आणि फाटी वगैरे कशी आहे ते बघणार आहे. मैदान तर ऑलमोस्ट झालं असेल, फक्त बॅरिकेशन आणि बाकी सोयीसुविधा बाकी असतील. तर चला सर्वात प्रथम दाखवतो तिकडे जायचं कसं आणि नक्कीच तिथे गेल्याच्या नंतर समजा आता घाटावरनं पण लोकं येणार आहेत तर त्यांची सोय वगैरे कशी असणार आहे, तिथे काय कशी काय सोय असेल, अजून येण्या जाण्याचं कसं काय असेल ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो निघलेल्या पाडले गावामधनं आणि रोड पण बघू शकता कसा एकदम रुंद रस्ता आहे आणि नक्कीच इथे ट्रॅफिक देखील होणार नाही. तर चला जाऊया आता फाटीकडे. तर मित्रांनो पोहोचलोय फायनली देसाईच्या जो मानाचं मैदान आहे ना त्याच्यामध्ये.
सूत आहे आणि या साईडला पण एक मांडव बनवण्याचं काम चालू झालेलं आहे.
आणि
तर चला आणखी फाटीचं कसं काय नियोजन आहे ते बघूया. बॅरिकेशनसाठी बघा साईड साईडला खोदून ठेवलेलं आहे. तर आणखी बा आजूबाजूला ना सगळीकडे साफ करून घेतले, लांब लांबपर्यंत बघा कसं मस्त साफसफाई करून घेतले, म्हणजे आपल्याला बैल वगैरे बांधता येतील. तर समोरच बघू शकता किती चांगली फाटी एकदम क्लीन बनवलेली आहे. मधनं तास आहे आणि साईड दोन्ही साईडनं तास मस्त बनवलेलं आहे बघा. जरी आता सध्या जरी धुलं असेल तरी पण मस्त एकदम पाणी वगैरे मारून आणि अजून त्यांच्याकडे कमीत कमी ना आठ ते नऊ दिवस आहेत, म्हणजे एक हप्ता पडलेला आहे. आणखी खूप सारं काम बाकी आहे आणि आपण लवकर आलो आहे कारण का तुम्हाला पण लोकेशन वगैरे आणि फाटी कशी आहे ते बघायला भेटेल. समोरच्या साईडला बघू शकता तो सूत आहे आणि सुतावरनं म्हणजे तिथे दोन स्टँड बनवले आहेत आपले लाईव्हवाल्यांसाठी आणि नक्कीच तिथे आपल्याला निकाल बघायला भेटेल. आणि समोरच्या साईडला स्क्रीनची वगैरे सु सुविधा असणार आहे. जो आपला मागे मांडप आहे ना, मंडपामध्ये आपल्या स्क्रीन वगैरे बघायला भेटेल. या साईडला बघू शकता बरीचशी झाडं आहेत, झाडांखाली आपल्याला नंदी बांधता येतील.
मित्रांनो जेमतेम ना आपण अर्धे फाटीपर्यंत आलोय. बघू शकता एकदम क्लीन फाटी आणि मस्त स्वच्छ अशी फाटी बनवलेली आहे. मधल्या साईडला पण बघू शकता त्यांनी मधनं जो तास असतो ना तो पण बनवलाय. तर चला तर आता आपण जाऊया थोडंसं आणखी पुढे सुट्टीकडे. आणि सुट्टीला पण बघा बघा एकदम मस्त क्लीन फाटी बनवलेली आहे, एकदम भारी बनवलेली आहे. नक्कीच एक दोन दिवसा अगोदर ना पाणी मारून एकदम कडक केली जाईल. तर बघा मधल्या साईडला ना तास आहे, तास पण मस्त मोठा आहे. आणि नक्कीच थोड्या वेळानंतर ना आणखी काम चालू आहे, समोरच बघू शकता. आता हे जरी खोदलेलं असेल ना तरी एकदम प्रॉपर प्रॉपर लेवलिंग केली जाईल. आणि हे आहे ना तास थोडंसं असं वरती केलं जाईल, म्हणजे समोरच्या साईडला बघू शकता हे आपण जसं तास वरती केले ना अशाच प्रकारे सगळं मधलं तास देखील केलं जाईल. तर मित्रांनो जेमतेम ना आपण ना पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के फाटीच्या आतमध्ये पर्यंत आलोय, म्हणजे सुट्टीकडे चाललोय आणि अजूनपर्यंत फाटी संपत नाही. समोरच्या साईडला बघू शकता अजून बऱ्याच लांब फाटी दिसते. आणि या साईडनं बघा कुठपर्यंत आहे, अजून जाम लांब फाटी आहे. तर नक्कीच हे तासाचं काम चालू आहे, म्हणजे ही हा संपूर्ण तास आहे ना यो एकदम वरती केला जाईल, म्हणजे असं याच्यात गाडी फसणार नाही. आणि नक्कीच वरती केलं जाईल.
मित्रांनो प्रॉपर आपण
सुट्टीवरती आले सुट्टीवरती आलेलो आहे. आणि या साईडला बघू शकता खूप सारी जागा आहे. नक्कीच समोरच्या साईडला बघा माती वगैरे टाकून ठेवले, पूर्ण लेवलिंग वगैरे केली जाईल. आणि या साईडला बघा मस्त झाडं वगैरे आहेत आणि आपल्याला बैल बांधायला आणि नक्कीच ताडपत्री बांधून जे शेड बनवतात ना, शेड बनवायसाठी पण मस्त जागा आहे. वरच्या साईडला आणि या साईडला बघू शकता अतिशय जागा आहे खूप.
तर नक्कीच मित्रांनो या मैदानाला सावली मैदान देसाई का म्हणतात ते तर तुम्हाला आता समजलं असेल, कारण का सगळीकडनं तुम्हाला सावली सावली बघायला भेटेल. आणि नक्कीच खूप सारी झाडं आहेत मागच्या साईडला, या साईडला, आणि संपूर्ण ऐंशी टक्केपर्यंत बॅरिकेशन असणार आहे आपल्या फाटीला. आणि मस्त एकदम क्लीन फाटी बनवले. पण अजून बघा थोडीशी धूल आहे, याच्याबद्दल पण त्यांना विचारूया का कसं काय मॅनेज करणार आहेत. तर चला जाऊया बघूया. आता ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी थोडंसं बोलून बोलूया आता. तर दादा काय आव्हान द्याल आपल्या छकडा मालकांना तसेच बैलगाडा रसिक प्रेमींना?
तसंच आता तुम्हाला दिसतंय आपल्या सावली मैदान नाव दिलेलं आहे आपल्या म- मैदानाचं आणि सावली मैदानच आहे आपला. आणि तुम्ही परिसर जर बघितलं तर आपल्या इकडे बघा ना, तुम्ही तुम्ही नजारा बघा इकडे ह्या साईडला बघा. आणि जेवढे काय आपले जे छकडे मंडळी जेवढे येतील, अं, बैल मालक या बैल येतील, त्यांना आमच्याकडे सावली मैदान जो नाव दिलेलं आहे ना, त्याच्या अपेक्षित आम्ही एवढं वि- विचार करतोय का बैल कशी राहतील आणि कशी सुरक्षित राहतील ह्याचा आमचा चांगलाच प्रयत्न आहे. आणि दिसतंय नजारा, सांगायची गरजच नाही आहे. सावली मैदानाच्या हिशोबात तुम्ही सावली सर्व ठिकाणी आपल्याला भेटेल लावायला. आणि राहिला प्रश्न रीतसर मैदान आहेच आपला, आणि या तुम्ही जरा लाभ पण घ्या सर्वजण.
तर नक्कीच दादा धन्यवाद खूप.
तर मित्रांनो मित मैदानाच्या साईडलाच बघा एक मस्त क्रिकेटचं ग्राउंड आहे आणि नक्कीच क्रिकेटचं ग्राउंड आहे म्हणजे किती मोठं असणार आहे. सगळ्या साईडनं आपण बघू शकता मस्त एकदम झाड आहेत. आणि रात्रीच्या वेळी जरी तुम्ही आले ना तरी पण इथं मस्त बैल बांधून एकदम राहू देखील शकता. बघ बघू शकता किती मोठं मैदान आहे आणि नक्कीच एकदम रोडच्याच करेल आहे. समोरच्या साईडला बघू शकता इथे रिक्षा वगैरे लागलेले, एक एकदम मोठं रोड आहे आणि रुंद असं रोड आहे. आणि तर मित्रांनो, सर्वात मोठा स्टेज जे आहे ना, त्याच्याच म्हणजे मागच्या साईडला बघू शकता आपण जंगल बघितलं होता जंगलासारखा, तर तिथेच आपण अ, आलेलो आहे. आणि त्याच्याच मागे बघू शकता एकदम मोठा क्रिकेट ग्राउंड आहे. हा क्रिकेट ग्राउंड दुसरा आहे आणि आपण जो मगाशी बघितला होता तो पहिला आहे. आणि इथे पण खूप जास्त अशी जागा आहे, समोरच बघू शकता. आणि इथनंच फाटीवरती जायला रस्ता आहे. समोरच्या साईडला बघू शकता, इथनं पण जाऊ शकता तुम्ही आणि दुसरा रस्ता या साईडला आहे. तर अ, दोन्ही साईडने आपल्याला अवेलेबल आहे रस्ता. आणि नक्कीच हायवेच्या बाजूला आहे. हा म्हणजे रोड आहे ना, रोडच्या बाजूला आहे. समोरच रोड पण बघ दि- दिसतोय बघा. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध गाडा मालक म्हणजे खूप जुना एक्सपिरियन्स असलेले अ, दादा आहेत. तर अ, दादांशी थोडा वेळ बोलणारच आहोत. अ, दादा अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम आपला परिचय द्या.
माझा परिचय म्हणजे रवींद्र सुदाम म्हात्रे, अ, देसाई गाव.
तर दादा, आता आपण बघतोय की मानाचं मैदान म्हणजे देसाईचं सावली मैदान आणि त्याची तयारी देखील चालू झाली आहे. तर अ, ह्या तयारीमागे म्हणजे की तुम्ही खूप सारे प्रयत्न केलेले आहेत, नक्कीच तुमचं योगदान देखील तेवढं आहे. काय सांगाल आजच्या फाटीबद्दल? आज अ, एवढी चांगली फाटी बनवली आहे तुम्ही आणि कसं काय नियोजन असणार आहे?
आजच्या पार्टीबद्दल तर बोलूच आपण. अ, प्रथमतः असं बोलावं लागेल की देसाईच्या ज्या शर्यती आहेत त्या कुठल्या अ, ग्रुपच्या नाही आणि वैयक्तिक नाहीत. देसाई गावचे पाच पाडे आहेत आमचे आणि पाच पाड्यांचे अ, मिळून शर्यती आहेत आणि याच्यात सर्व लोक सामील आहेत.
हम्म. हम्म.
वरिष्ठ लोक आहेत आणि अ, शंभर सव्वाशे यंग पोरं ऑल इंडर म्हणून राहतील. असे पाच पाड्याची आमची एकी आहे आणि पाच पाड्यांनी त्या शर्यती ठेवलेल्या आहेत. आणि शर्यती अ, आत्ता जो आ- हा वर्ष आहे एक्कावन्नवा वर्ष आहे. पारंपरिक आहेत त्या.
तर नक्कीच दादा, पारंपरिक मैदान म्हणून एक अ, ओळखलं जातं. आणि नक्कीच दादा, ह्या म्हणजे मैदानाला बॅरिकेशन वगैरे कसं काय असणार आहे?
बॅरिकेशन दोन्ही साईड एका साईडनं पकडले तर अ, हजार फूट आणि दोन्ही साईड पकडले तर दोन हजार फूट आम्ही ते बॅरिकेशन करणार आहे.
हम्म, म्हणजे टोटल नव्वद टक्के आपल्याला बॅरिकेशन बघायला भेटेल.
हो.
आणि त्याच्यानंतर अ, तास पण म्हणजे बैल फाकायला नको आणि त्याच्यासाठी तास वगैरे असेल. तर दादा, खूप साऱ्या मैदानात असं होतं की मध्ये मध्ये माणसं येतात, तर आपल्या ह्या मैदानात आता नक्कीच मानाचं मैदान आहे, मोठं मैदान असणार आहे, तर अ, त्याच्यासाठी कसं काय नियोजन असणार आहे?
बरेचशा मैदानांना मी गेलो, बघितलं का ते अ, काही सट्टेवाले असतात, बॅरिकेशन संपतं तिथं ते लोक बरीचशी गोळा होतात.
हम्म.
बैलांना कुठून पळायचा हा मार्गसुद्धा दिसून देत नाही.
हम्म.
नवीन वासरं प- अक्षरशः मैदान सोडून बाहेर निघून जातात. तर त्याच्यासाठी आमचा देसाई गावचा एक अ, कठोर निर्णय असेल का एकही माणूस किंवा एकही सट्टेवाला तिथे आतमध्ये दिसणार नाही.
आम्ही तिथे शिस्त लावणार त्या लोकांना.
नक्कीच दादा. आणि लाईव्ह वाल्यांसाठी पण स्टँड बनवले आहेत, तसेच कॅमेरे वगैरे आणि स्क्रीन स्क्रीन पण किती असतील आपल्या?
स्क्रीन दोन आहेत.
ओके, दोन्ही स्क्रीन स्टेजच्या बाजूला असतील का एक लांब आहे कुठे?
नाही, एक लांब असेल, पब्लिकसाठी असेल. ज्यांना काही लोक धावपळ करून थकलेले असतात ते एका जागेवर सावलीला बसून बघू शकतात, कारण आमच्या मैदानाचंच नाव सावली मैदान आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
पाहिजे तेवढी सावली आहे, तर ते सावलीला बसून बघू शकतात, आराम पण करतील. त्या हिशोबाने आम्ही एक बाहेर लावणार आहे.
तर दादा आता बघा बरीचशी आता अ, आपला हा मैदान म्हणजे एक लोकप्रिय मैदान आहे आणि जुनं मैदान आहे, तर या मैदानाची ओढ वर्षापासून असते लोकांना. तर आता बघा घाटावरनं पण आता अ, या मैदानाला लोक येणार आहेत, तर मग त्यांचं नियोजन कसं काय असणार आहे? कारण का त्यांना ये आले ते तर त्यांना वस्तीला वगैरे राहावं लागतं, तर त्यावेळी असं कुठे राहू शकतात काय?
आता राहण्याची सोय तर आपल्या भागात भरपूरच आहेत, हॉटेल्स आहेत, लॉज आहेत.
हम्म.
आणि जर खा वलकीवर आले तर माझ्याकडे आता तुम्ही खालीच बघितला, दोनशे तीनशे लोक तर हॉल लोक हॉलमध्ये झोपू शकतात, एवढी जागा आहे.
हम्म.
आत्ता तुम्ही तिथून आले, ते पण आपण त्यांना फ्रीमध्ये देऊ.
हम्म हम्म हम्म. तर नक्कीच मित्रांनो थोड्या वेळानंतर ना तुम्हाला दाखवणारच आहेत. खालती खूप साऱ्या लोकांना राहण्यासाठी जागा आहे. तसेच आपण नंदी बांधायला आपल्याला मैदान आहेत, तर मैदानामध्ये पण राहू शकतात ना आपल्या?
नंदींसाठी तर एक मैदान नाही, मैदानं तीन चार मैदानं आहेत, शेत जमीन आहे. आणि नंदींच्या नंतर जे आपले मालक येतात त्यांच्या फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, त्यांच्यासाठी आम्ही सहा सात ठिकाणी जागा बनवलेली आहे आणि मोठी मैदान आहेत.
नक्कीच दादा, आज म्हणजे आता थोड्याच दिवसानंतर आपला हा मोठा मैदान भरणार आहे, तर त्या मोठे प्रतिसाद भेटतोय आतापासूनच, कारण का एक उत्सुकता लागलेली आहे. तर अशा वेळीच खूप साऱ्या गाड्या पण येणार आहेत. पार्किंगची सोय तर तुम्ही मस्त केलेली आहे, पण आपल्याला इथे येण्यासाठी रस्ता वगैरे कसं काय असणार आहे?
आम्ही रीतसर ट्रॉफिकवाल्यांना अर्ज दिलेला आहे आणि त्यांना त्या अर्जामध्ये नमूद करून दिलेले आहेत का आमचे मुख्य येण्याचे कुठले कुठले रस्ते असतील.
हम्म हम्म. हम्म.
तर ते रस्ते आहेत चार. पहिला रस्ता देसाई देसाईचा मुख्य रस्ता, तिथून पण अड्ड्यातच जातो.
बरोबर.
आणि दुसरा शालू हॉटेलला टच, शालू हॉटेलला लागूनच एक रस्ता, तो पण अड्ड्यातच जातो.
हम्म.
आणि तिसरा पडलेगावचा मुख्य रस्ता, तो पण अड्ड्यातच जातो. आणि चौथा शिलफाटा मार्गे, खार्डी मार्गे तावशीतून ते आम्ही ॲरो दाखवणार आणि ट्रॉफिकवाले पण दाखवतील रस्ता, तो सुद्धा अड्ड्यातच जातो. म्हणजे चारही साईडनं कोंडी कुठूनही होणार नाही, चारही साईडनं तिथेच जातील. आणि आम्ही ॲरो दाखवणार, ट्रॉफिकवाले असतील, आमची पोरंसुद्धा असतील रस्ता दाखवण्यासाठी.
हम्म. तर दादा आता बघा अ, संपूर्ण आता नियोजनाचं जर झालं तर लाईव्ह वाले वगैरे असतील तर आपण असं म्हणजे एकदम पारंपरिक आहे तर आपला एकदम अ, चांगला मैदान होणार आहे, म्हणजे कोणावरती पण अन्याय होणार नाही. काय सांगाल म्हणजे लाईव्ह वगैरे कसे स्क्रीन वगैरे असणार आहेत आणि लोकांना कसं लोकांचा क- कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला आता?
लोकांचा प्रतिसाद म्हणजे आता बैलवाल्यांचाच बघा, आम्ही जयेश शेटकडे गेलेलो, रिया जयेश, त्यांनी पण सांगितलं की आम्ही तिथे येऊन शर्यत करणारच आहे, सोन्या तिथे येणार, सोन्या पळणारच सव्वीस तारखेला.
हम्म.
आ आजच राहुलभाई आलेले, रा राहुलभाई माझ्या छोट्या भावासारखे आहेत, त्यांनीसुद्धा माझ्या ते वासराजवळ बसून बाईट दिली का तू सांगशील तेवढ्यावर मी फिरवतो, नाव नाव देतो.
हम्म.
मी बोललो त्याला दहा अकरा लाखावर दे, त्याने सांगितलं अकरा लाखावर टाकून दे. परत परेश भंडारीने नाव दिला, आदातमध्ये पाच लाखावर नाव दिलं आहे.
हम्म.
आपले बागशालावाले आहेत बंडू शेठ, त्यांनी चार गोंड्यांवर नाव दिलं आहे. म्हणजे ह्या अड्ड्यात ना प्रत्येकाची इच्छा असतो का माझी शर्यत एक नाही दोन दोन व्हावा. आता मी टकले कंपनी आपली कौशाची, त्यांना भेटून आलो.
हम्म.
जेव्हा तुम्ही आमच्या साठी वेट करत होतो ना पडल्या नाक्यावर, तेव्हा त्यांनी पण सांगितलं का आम्ही नाव नाही देत पण आम्ही दोन शर्यती शंभर टक्के करणार.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे एवढ्या सर्व लोकांचा, मोठे मोठे लोकांचा प्रतिसाद आहे आणि घाटावरनं पण मोठी मोठी लोक येणार आहेत. तर अ, नक्कीच आता खूप सारा प्रतिसाद भेटतोय. आताच तुम्ही थोड्या वेळापूर्वी ब- बोलले की एक नवीन खरेदी झालेली आहे तुमच्याकडे, अ, काय आहे खरेदी आणि कुठनं झाली होती ही खरेदी?
ती खरेदी मी केली गोलेवाडीतून, दहा तारखेला गेली आणि आता आपल्याकडेच आहे ती. आणलाय वासरू आहे, सतरा महिन्याचा वासरू आहे, सतरा लाख दोन हजार एकशे अकरा रुपयाला घेतला आहे आपण तो.
हम्म, हम्म, हम्म.
अजून मुंबईत पळवला नाही, आता उद्या पळणार आहे खिडकालीच्या अड्ड्यात.
ओके.
आणि सव्वीस जानेवारीसाठी मी त्याची एक शर्यत जमवून पण ठेवलेली आहे. सव्वीस जानेवारीला माझ्या दोन करायची इच्छा आहे.
तर दादा आपल्या या आधी देखील नक्कीच बैलगाडा क्षेत्र, आपण शेतकऱ्याचा मुलगा म्हणजे बैलगाडाचा आधीपासून आपल्याला छंद असणार. या आधी म्हणजे कधीपासून आपल्याला आहेत का बैल होती किंवा या आधीची बैलांचं काय असणार, कसं काय होतं?
ॲक्च्युली मी अठरा वर्षाचा होतो तिथपासनं बैलं पाळतोय, पण ती शर्यतीची नसताना झुंजीची होती आणि झुंजीची मी तिथपासनं बैलं पाळतो आणि झुंजी क्षेत्रातील अध्यक्ष पण मीच आहे. आणि आता काय झालं, मागे ते झुंजीत भांडणं व्हायला लागली, पोलीस लोक यायला लागली, त्रास द्यायला लागली, मग त्याच्यामुळे मी तो क्षेत्रच सोडला. आता हा कसा आपला लिगल आहे, आपल्याला परमिशन भेटलं आहे, रीतसर आहे, ह्याच्याने काय आपला नानपण पूर्ण होतो.
हम्म.
आणि
सगळंच.
नक्कीच दादा, आपण बैलगाडा क्षेत्रात आहे आणि आजपर्यंत जे म्हणतात ना का बैलगाडा क्षेत्रामध्ये एकदा घुसला ना की तो माणूस वेडा होऊन जातो, पण आपण काय म्हणतो की हा एक छंद आहे आणि आज आपण एक स्वतः इतकं साम्राज्य स्वतःच्या जीवावर उभं केलं आणि ते सांभाळून आपण एक छंद जोपासता. म्हणजे काय सांगणार पब्लिकला तुम्ही का आपला नाद एक साईडला ठेवावा आणि जो आपला संसार प्रपंच व्यवहार काय असेल बिझनेस ते एक साईडला, काय सांगणार त्यांना, काय सल्ला देणार?
नक्कीच चांगला प्रश्न आहे.
क्रिकेट असो या ब बैलगाडा शर्यती असो, शौक सर्व करा, पण तो एकदमच लावून नका घेऊ का आपला घरगृहस्थी संस संसार तो चालणार नाही, तसं नका. काम धंदे सांभाळून बाकीच्या गोष्टी करा, नाहीतर आपल्या मुलं आपल्या मुलांचं भविष्य खराब होतं. शर्यती करा, पहिला काम धंदे पण नक्की करायला पाहिजे.
कारण दादा आता आहे ना, आता यंग जी पिढी आहे ना त्यांना खूप जास्त नाद आहे बैलगाडीचा. चांगली गोष्ट आहे, परंतु त्या नादाप्रती आपली आर्थिक परिस्थिती देखील त्यांनी अं, सांभाळली पाहिजे का, सा- आपण जाणून घेतली पाहिजे का कोणत्या परिस्थितीमध्ये कोणता निर्णय घेतला पाहिजे आपण.
तेच बोलतो ना मी, नान करायच्या अगोदर आपलं काम पण करा, एकच नका करू. जेव्हा काम कराल, पैसे कमवाल, तेव्हा आपला नान पूर्ण होईल.
आज दादा आपण एवढा शून्यातून वर आलोय आणि आज आपल्याला एवढा प्रतिसाद भेटतो, जनतेचं प्रेम भेटतं आणि गावातला देखील तेवढा सपोर्ट नक्कीच भेटतं आपल्याला. काय म्हणजे आज या पदावर आपण काय सांगणार, सगळे आपल्या जेवढं आपल्यावर प्रेम करतात किंवा आपल्या सभोवताली जी पब्लिक असते, जी मंडळी असते, आपले घरचे असतात, त्याच्याबद्दल काय सांगणार आपण?
पहिला तर मी गाववाल्यांचे परत एकदा धन्यवाद करेन. मला सावली मैदान देसाई गाव गावाचा अध्यक्ष बनवला आणि मोठ्या मोठ्या लोकांनी, वयस्कर माझ्या वडिलांच्या वयाच्या लोकांनी ही जिम्मेदारी माझ्या खांद्यावर दिली. का रवी, तू अध्यक्ष बनायचा आणि तुला हा अड्डा परत उंचावर न्यायचा आहे. का जो आपला अड्ड्याचा पन्नास वर्षापूर्वी नाव होता, पन्नास वर्ष जो नाव होता तो पारंपरिक राहिला पाहिजे आणि अजून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. म्हणून ही जिम्मेदारी माझ्या खांद्यावर दिली आहे आणि त्याच्यासाठी मी पाहिजे तेवढी मेहनत करतो. त्याच्यात मला सपोर्ट पण चांगला भेटला. संदीपभाई असतील, अवी पवार असतील, राहुलभाई असतील, पंढरीशेठ फडके असतील, आकाश राऊत असतील, मला ते वारंवार मदत करत असतात. आणि माझे गाववाले, माझे गावचे अध्यक्ष बालराम अर्जुन म्हात्रे आहेत, परत हरिचंद मामा आहेत, असे भरपूर लोकांनी केलं. आता किती जास्त लोकांची नावं घेत बसू शकत नाही, कारण पाच पाडे आहेत माझ्या गावात आणि पाचही पाड्यांचे पब्लिक असतं मीटिंगला. त्या हिशोबात मला मेहनत करणंच आहे.
आणि नक्कीच दादा, आता जे आपली नवीन खरेदी जसे म्हटलं आपण का वासरू घेतले, काय म्हणजे कसं नियोजन झालं आपलं घेण्याचं, किंवा या आता तर आपलं मध्ये मध्ये तर नक्कीच नाद सुटलेला, पण तो एक छंद अचानक म्हणजे काय असं जागृत झालं म्हणा, काय सांगणार तुम्ही?
मी नाद बंद केलेला, पण आत्ता मनात अशी इच्छा झाली का काम तर मी करतोच, माझे धंदे चांगले चालूच आहेत, आपली काही जागा जमीन विकलेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट काय, सव्वीस जानेवारीचा अड्डा ठाणे रायगड कमिटीने आम्हाला दिला, त्याच्यात मी जास्तच खुश झालो. का मला तो अड्डा दिला ठाणे रायगड. मधल्या काळात कसं होतं, दुसरे अड्डे पण होत होते. आता हा एकच अड्डा आम्हाला दिल्यामुळं मी त्यांना शब्द दिला होता, मला अड्डा द्या, उसाडण्याच्या मीटिंगमध्ये शब्द दिला होता का मला अड्डा द्या, मी लगेच वासरू घेतो. आणि त्या तो शब्द पाळण्यासाठी मी लगेच वासरू पण घेतला आणि त्यांना दिलेला शब्द पण पूर्ण केला.
आणि तसंच आपला आनंद नाद हा छंद आपला आधीपासून आहे. अं, कसं काय नियोजन असणार आपला वासरूचा?
तर नियोजन करायला तर ते माझे भाऊ वगैरे आहेत ना, काकाची मुलं, ते जास्त बघतात यूट्यूबला किंवा जसं समोर जाऊन. मी जास्त वेळ देत नाही ॲक्च्युली, कारण माझे धंदे आहेत भरपूर, त्या हिशोबात तेच नियोजन करतील. बाकी काय त्यांना पुरवायचं ते मी पुरवेन.
हा वासरू आहे, सव्वीस तारखेला नक्कीच अ, शर्यत अ, करणार असाल तर कसं काय असणार आहे? शर्यत जमवलेली आहे का जमवायची आहे?
ॲक्च्युली उद्याच आम्ही एक शर्यत करणार आहे, कारण तो मुंबईला पळालेला नाही आहे.
हम्म.
उद्या छोटी मोठी असो काही एक शर्यत करणार. त्याच्यानंतर सव्वीससाठी पोरांनी एक जमवली पण. माझी इच्छा एक नाही दोन करायचे आहेत. एक सकाळी लवकर दहा वाजता करणार, आम्ही नऊला अड्डू अड्डा चालू करणार आहे. एक सकाळी दहा वाजता होणार.
हम्म.
ती पठाण म्हणून वासरू आहे, त्याच्याशी जमलेली आहे घोटचा.
हम्म.
आणि एक तीनच्या नंतर करणार, असा नियोजन आहे आमचं.
ओके. दा हम्म. दादा, तर अड्ड्यावरती ना खूप सारी बैलं येणार आहेत, तर आता राहिलं गोष्ट शर्यतींचा, टायमिंग किती ते किती असणार? कारण का आपल्याला अ, बघायला गेलं ना तर बाकीचे अड्डे ना आपले लेट चालू होतात, म्हणजे ऑलमोस्ट दुपारपर्यंत जातात, बारा वाजेपर्यंत जातात, पण आत्ताच हा आपला मानाचं मैदान असणार आहे, तर अ, कसं काय नियोजन कराल?
बरोबर. नियोजन म्हणजे आम्ही काय करणार आहे, नऊ वाजता अड्डा चालू करणार.
हम्म.
माझ्या गावात पण भरपूर बैल आहेत, त्यांना मी सांगितलं आहे का जे पण तुमच्या शर्यती जमतील त्या नऊ वाजता चालू करा, दहा वाजेपर्यंत चालू करा. नऊ बोलून आपण दहा वाजेपर्यंत चालू करूया, पण नाव नोंदणी आम्ही एक वाजता बंद करणार.
हम्म.
आणि यूट्यूब याच्यावर जमलेली आहे, व्हॉट्सअपद्वारा जमलेल्या शर्यती ज्या आहेत त्यांना फक्त आम्ही एक वाजेपर्यंत चान्स देणार, त्यांनी एकच्या आत शर्यती करून घ्यावा.
व्हॉट्सअपद्वारे अ, नक्कीच दादा, जे कोणी आता अ, बैलगाडा प्रेमी असतील किंवा बैलगाडा मालक असतील, काय आवाहन कराल आपल्या या फाटीवरती कशा प्रकारे आलं पाहिजे आणि काय सांगाल त्यांना?
यायला पाहिजे म्हणजे त्यांना पण उत्सुकता आहे, तर येतीलच ते शंभर टक्के. आणि जे जुने असतील किंवा नवीन असतील त्यांचा सर्वांचा मान आम्ही करणार, सन्मान करणार. प्रत्येकाला हार शाल वगैरे श्रीफल देऊन त्यांचा मान सन्मान करणार.
अ, नक्कीच, तर दादांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी या आणि नक्कीच या संधीचा लाभ घ्या, कारण का खूप चांगलं मैदान असणार आहे आणि दादांची मेहनत आज अ, अ, तुम्हाला बघायला भेटते. एवढी सगळी मंडळी घेऊन दादा स्वतः सुभे उभे राहून तिथे संपूर्ण फाटी बघतायत आणि नक्कीच खूप सारे योगदान असणार आहे संपूर्ण देसाई गावाचं आणि दादांचं देखील. तर अ, दादा खूप सारे शुभेच्छा या फाटीसाठी आणि तुम्ही जो वासरू घेतले ना नक्कीच तुमचं नाव करेल, कारण का खूप सुंदर वासरू आहे आणि पल पण त्याचा भारी आहे. कारण का आत्ताच आपण बघितलं त्याच्या पाठीवर गटपास झालेल्याचा निशाण आहे, कारण का दहा गाड्यांमधनं अ, पहिले आहे ना अ, आपल्याकडे तर नाही, आपल्याकडे फक्त कसं बिनजोडचे म्हणजे दोन गाड्या आहेत ना. काय सांगाल का, काय बघून घेतलेलं म्हणजे पल वगैरे कसं आहे?
पळते मी याच्यावर
मोबाईल.
मोबाईल व्हिडिओ.
मोबाईलवरच बघितलेला आणि त्याचं जरासं नाव आहे, वासरू पळतो आहे आदातमध्ये आणि ते मुख्य म्हणजे ते कडनी पडतं दोन्ही साईडनं.
हम्म. हम्म.
म्हणून मी बोललो की एक घरात दिसायला पण सुंदर आहे तो, एक जवळ पाहिजे. हे कसं ऑफिसवर आलो का थोडा मागे गेलो, मनोरंजन, मन खुल्ला होऊन जातो, बाकीचे विचार निघून जातात डोक्यातून.
हम्म.
आणि अजून एक गोष्ट अशी आहे का जर घाटावरचे माझे भाऊ कोणी येत असतील आणि त्यांची राहायची सोय नसेल कुठे, तर मी करेन इथे सर्वांची सोय राहायची.
तर नक्कीच मित्रांनो, इथला लोकेशन तुम्हाला देतोय, दादांशी संपर्क साधा. दादा दादांचं ऑफिस इथेच आहे जवळच. तर जे कोणी येत असतील ना, नक्कीच या संधीचा लाभ घ्या आणि अ, खूप साऱ्या शर्यतींचा आनंद घ्या. Thank you, धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
तर मित्रांनो, दादांनी सांगितल्याप्रमाणे बघा इथे कितीतरी लोक मस्त आरामात राहू शकतात, झोपू शकतात आणि फॅन्सी वगैरे लाईटची वगैरे मस्त सोय आहे. अं, बघा दादांनी तर बोललेलं दोनशे लोक पण खूप जास्त राहतील आणि समोरच्या साईडला जर अं, जागा नसेल ना तर ह्या साईडला पण कोणी राहू शकतात. नक्कीच चांगली अशी सोय केलेली आहे दादांनी. नक्कीच अध्यक्ष असल्याप्रमाणे त्यांची चांगलं असं नियोजन असणार आहे आजचं.